ट्रॉफी ज्यांनी ट्रॉफी दिली त्यांनी या फोटो काढ करतात त्याच्याबद्दल तर मंडळी सुरुवात करूया तर मंडळी आई साकाईच्या मंदिराच्या जीर्णोत्तराचा कार्यक्रम आहे आणि वर्ध असो असो आई जुगाई काकाई असो त्या भूमीचं आणि त्या भूमीच्या दैवताचं पावित्र्य हे मला रित्या माहिती आहे त्याच्यामुळे ते तारतम्य असणार हे तारतम्य पहिल्या बारीत तुम्हाला दिसलं ते दुसऱ्या पहिल्या बारीत दिसलं दुसऱ्या बारीक आता कस आले का आले मला बोलले ना यांची उडी कुंपणापर्यंत हा सूर्य आणि हा जय आजच्या कंकडाला ज्या वेळेला हे बोललं नाय तो शब्द मी काय घेणार नाही हे व्यासपीठ कुठलं रंगमंच कुठला मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं ते अंधी म्हणजे संकट बोललो की नाही अरे व बोललो हे बोललं हे अंध बोललं की नाही तुम्हाला जर विश्वास नसेल युट्यूब उघडा आता आणि नंतर बघा मी तुम्हाला काय समजवलं आणि म्हणतो ठेवा ठेवा आणि मग त्याच्यावर चाल त्याच्यावर भाग कवीने दिला कवींना वैयक्तिक काय माझे माझे दुश्मन नाही त्याच्या लेखणीवरच बोलायचं असतं शाहिराने शाहिराने लेखणीवरच बोलायचं असतं की इथं चुकलंय हा भाग दिला तर तुमचा जो कवी असेल तुमच्या घरात ठेवा रातून दिवस ठेवा उशराने जा किंवा तुम्ही त्यांच्या उशाराने जा बघा आले पैसे बघा बघा ह्यांना दोन तीन थांब घेतो तो बारी आहे ना माझ्या तर मिळाल्यानंतर ह्यांचा काय ह्यांचा तुमचा हात मोठा ह्यामुळे चार पाच शब्द घेऊन हे बारी करणारी आवला मला शिकवणार मला शिकवणार आता अ भारतरत्न लता मंगेशकर एवढ्या गायिका होत्या होय की नाही हो माझ्या एवढ्या होय की नाही मग ते लिहतात काय अरे तर गायक होत शाहीर नव्हत तर शाहीर नव्हतं अरे होय की नाही आता कोण कोण यांची उडी आणि यांच्या मर्यादा कुठे गेल्या म्हणू म्हणतो मन खुल रुलजो शाख कुठे लता मंगला वारी झाली माऊलीला वारी झाली ते शाहीर नव्हतं त्या गायिका होत्या पार्श्वगायिका होत तुम्ही हिचा ईश्वर आला पाहिजे मग मला म्हणतात मी एवढा गातो मग गाऊन दाखवा मग मी काय गाणी मग म्हणतो काय मी इथं काय कुंभारगिरी करतोय कर गाणी म्हणतोय मी आणि गाणी लोकांना आवडत म्हणून राजेश भोवा अस मर्यादेत राहायचं आता कसा तुम्हाला कासरा लागलाय बोलायचं असतं पण पण समोर लांबरे भोवा ना मरा नाही गेल्यानंतर मरांदारी गेल माहिती आहे असा वाट्यायचं शक्ती तोला ह्यालाच म्हणतात मग दुसरा भाग दिला तो भेटतो हळूहळू एक गाण आहे ज्यावेळेला किती नंबर पाच नंबर बक्षीस आलेला आहे त्याच्या आधी पांडवकर माऊली माझे मित्र माझे मार्गदर्शक यांचकडून दोनशे रुपयाचं पार्दोषिक प्रेषा अजय मांडवकर यांच्याकडून जुगाई टाकाईचं स्तवन आणि घरासाठी सायर विकास समोर यांना दोनशे रुपयाची समीक्षा दे प्रकाश शकाराम असंकर माऊली वेदांसाठी आमच्या एकशे एक रुपयाचं पारितोषिक आणि कैलासवासी वासुदेव सखाराम पर, परवडे कैलासवासी राम गावकर माऊली यांच्या स्वर्णार्थ कुमारी प्रिषा सतीश परवडे यांचकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक धन्यवाद म्हणतात कारकून मला म्हणतात कारकून म्हणतात माझ्याकडे म्हशीचं शान करायला हवी आता एकदा म्हशीचा धंदा आहे म्हशीला धंदा आहे आता तर तू देतात आता तो व्यवसाय झाला ते व्यवसायावर काय बोलायचं आहे पण मला सांगा एम पी यांच्या ह्यांच्या कोणी केलेलं नाही ह्यांच्या घरात कोणी केलेलं नाही हे आता सध्या म्हशीच राहत आहे मग मला सांगा एम पी सी आज या ठिकाणी भक्ते मावले आहेत आयकर विभागात कामाला त्यांना माहिती आहे एमपीएससी मध्ये कारकुनची परीक्षा घेतात की नाही एमपीएससी मध्ये ऑफिसरची घेतात आणि तो पळतात आहो मी काय म्हणतो माझं सिलेक्शन झालेलं आहे मी खैरावाकडे जातो मी कामांचा भरणी घालायला कामा जातो मी वय घालायला जातो पाहिला जातो तुमको काय प्रॉब्लेम बारीकच्या गोष्टी बारीक बोलायच्या तसं जे काही मी अचीव केलेलं आहे ते तुमच्या खानदानी जमणार नाही मी कधी ते बोलत नाही जर जमलं असेल तर तुमच्या खानदाने तुझ्या घराण्यात कोण असेल तर राजून आणून दाखवायचं राजा हाय राजा म्हणा तुमचा विजय म्हणा कोण असून हाय तुम्ही तेवढी ऐकत आहे एमपीसी चा फुलपा माहिती आहे का तुम्हाला नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही तुम्हाला मशीन दिलेले आहेत ना कर्ज काढून त्याचा शाळाच काढायचं बोलायचं नाही तर याचा एक विषय बघा मग म्हणता विषय कायला काय लागला कौधायच आणि मग म्हणतात म्हणतात कोणाची पाय आहो काय पायदा कोणी केला तुला काय कार्यक्रम कोणाचा जाता तीनचा म्हणजे एक प्रकारे शक्तीवालींची माय झाली आज त्याच्यानंतर कुंती कोण बाई शक्तीवाली मग म्हणजे तुझी आई झाली पण तुझ्या आईशीला माहिती नाही ना पायदा पायदा कोणाला केला ते शक्यवर नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं पण प्रत्येक धोर घरच कवी याची अक्कल पाजळतात आणि त्याच्यानंतर हे शक्य मिळवले जातात कुबडे घेऊन आणि ह्यांना मी सरळ गोष्ट आहे तुझ्या आईशीला आईशीने कुणाला पैदा केला माहिती नाही हा तुम्ही तुमच्या आईशीने पैदा कोणाला केलं हे तुम्ही के चार विचारता म्हणून शक्तीवाले वाटत नाही का पहिला नाही घेतोय घ्या सांगितलं की बाय सत्यवानावर नकोस की ही संकट येणार सगळं माहिती होत सगळं माहिती होत पण तरी पण म्हणजे काय म्हणतो आंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला तेवढाच शब्द बाकी काय नाही जो काय की शपथ जा काय की शपथ मी आंधीच बोलतो यांची वाचा जाईल हे जे बोललेत ना शब्द या आता चर्चा होईल बरोबर ह्यांची जे बोलले जा जाता झोगायच्या व्यासपीठावर तो शब्द त्यांनी वापरलाय है, आधीला ह्यांची वाचा जायना माहिती नाही अजून तत्व सत्व काय ते वर्ण फक्त सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा आता घ्या माझ्या शिष्टमंडळीला सांगतात हरी गाडी मावली गाव पाथर्डे पाथर्डे म्हटलं ना मला आवडतं गाव आहे तर लांज्यात जाते ना गाडी नंबर पंधरा सोळा गाडी नंबर पंधरा सोळा लांजा पातर्ड एक नंबर गाव तर हे म्हणचं म्हणणं आहे तिथं बघित म्हणतात खेड जाय कोणतं आमच्या छेडच आहे तर बरं नो यांच्या नादात लागू नका काल्याकांडीच आहे तुम्ही माझ्या विश्वास ठरताना शेवटपर्यंत तुमचा विश्वास लाभ लांबोरी बोन नाव करण शक्तीचा शक्तीचा बाज मला वाय वाढाळ करून ऐकून माहिती आहे याचं सत्व मला माहिती आहे यांच्याशी काय माझा वैयक्तिक वाद आहे वैपचारिक वाद आहे दुसरं गाण्या काय सम आम्ही ऐकून यायला तुमचा काल्या काणीचा काल्या मी त्यांना एकच म्हणतो काल्या दोघीचा त्यांचं काय म्हणणं आहे तिथे काळा मी एकच बोललो आमचं विजय गोवा निघून त्यांना फक्त माझ्या बाजूने उभं करा काळा कोण किती बघूया डबल काळ्यातून किती नंतर घरात घेऊन जावा आता आयशी कावशा आपण घरात घरा घेऊन जायची काळे किती तुम्हाला घरा आम्हाला घर नाही आम्ही त्या रस्त्यावर जाईल हे राजा त्याच्यात खोटं करायचं उभवायचं आणि नंतर ती गाणं म्हणतच राहायची गाणं म्हणतच राहायचं आणि विद्या ऋषी म्हणूनची तपस्या भंग झाली आणि त्यांनी शाप दिला तुझी अंडी दुसऱ्याच्या घरच्या तो उभवायचो आता कावरा उभा काळ्या तोतीचा आता कसं बघा त्याची अंडी काळ्या तोतीचा कसा उभा होता बघायचा हा शब्द आवरा हे गाडे फालतू दुसऱ्या कुणीतरी खाऊन ठोकलेली ती परत कुठेतरी उठलायची आणि आपल्या हिकडून पण शब्द आणायचा आणि मग सांगायचा आमच्या कवीला सलाम करा असं कसे पण द्या काय म्हणतोय

घरात अंड उघडत ते संदेश एवढं मला म्हणायचंय यांना थोडं शब्द येतात वाढवा ह्या कबीरा चंद्रकांत गुराजे जाधव गावकार माऊली यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू विरोचन आणि विधान यासकडून बाल कालकांसाठी पाचशे महत्वाचे धन्यवाद